प्रगति और खुशहाली भारत माँ की है ललकार, वोट करोगे तभी मिलेगी मनचाही सरकार. खरोखर मित्रांनो, मतदार हा लोकशाहीचा भाग्यविधाताच असतो. आपल्या भारत देशातील लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे आणि या लोकशाहीची ताकद आहे ती म्हणजे येथील जनता. इंग्रजांच्या दीडशे वर्ष गुलामगिरीनंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला. त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देश प्रजासत्ताक झाला. भारतात लोकशाही पद्धतीने राज्यकारभार चालवला जातो. जगात सर्वात यशस्वी लोकशाही देश म्हणून आपल्या देशाकडे पाहिले जाते. ही लोकशाही यशस्वी करण्यामागे येथील नागरिकांचा म्हणजेच मतदारांचा अत्यंत महत्त्वाचा सहभाग आहे. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांकरिता चालवलेले राज्य. येथे मतदार आपल्या मतदानाद्वारे लोकप्रतिनिधींची निवड करत असतात. त्यामुळे प्रत्येक मतदारांनी आपले अमूल्य मत व्यक्त करणे खूप गरजेचे आहे. अनेक लोक अनेक प्रकारे आपल्या देशाची सेवा करतात. शास्त्रज्ञ मंडळी संशोधनाद्वारे आपले जीवन सुखकर करण्याचा प्रयत्न करतात. युवक युवती सैन्यामध्ये विविध पदांवर काम करत देश सेवा करतात. संरक्षण, संशोधन, कृषी विकास, उद्योग, राजकारण या माध्यमातून अनेक जण देशाप्रती आपली सेवा देत असतात. याचबरोबर शाळेतील विद्यार्थी सुद्धा एन सी सीच्या माध्यमातून देशसेवा करण्याचा प्रयत्न करतात. मग मतदान करणं हे सुद्धा एक प्रकारे देशसेवेचाच एक भाग आहे. आपली लोकशाही बळकट, सुदृढ व सक्षम करण्यासाठी, देशाच्या विविध अंगी विकासाला चालना मिळण्यासाठी, विकासाला गती येण्यासाठी या देशाचा नागरिक म्हणून प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावणे आवश्यक आहे. मतदानाचा हक्क बजावणे म्हणजे आपले राष्ट्रीय कर्तव्य बजावणे असे म्हटल्यास चुकीचे ठरणार नाही. बहुतांश वेळा आपण असा विचार करतो की माझ्या एकट्याने मतदान नाही केलं तर काय फरक पडणार आहे, मतदानाच्या निमित्ताने ही सुट्टी मिळाली आहे, त्या सुट्टीचा आनंद उपभोगावा म्हणून आपण कुठेतरी सहल काढतो. खरोखरच यावर आपण कधी आत्मपरीक्षण किंवा स्वतःला कधी एक प्रश्न तरी विचारला आहे का की मी माझे कर्तव्य विसरलो आहे का काय? मतदान करणं माझे कर्तव्य नव्हे काय? अनेक लोक असेच विचार करतात आणि मतदान करत नाहीत. त्यामुळे प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मतदान झाल्याची टक्केवारी खूप कमी दिसून येते.
थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे आपल्या एक एक मतामुळे उमेदवारांच्या खात्यात मत जमा होत जातात. कधी कधी असंही ऐकायला मिळते की अमुक एक व्यक्ती एका मताने निवडून आला, त्यावेळी त्या मताचे खरे मूल्य आपणास कळते. यामुळे प्रत्येक मतदाराने मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावणे अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय आपली लोकशाही अधिक सक्षम होणार नाही. ज्यांची वयाची अठरा वर्ष पूर्ण झाली आहेत ते सर्वजण निवडणूक प्रक्रियेत मतदार म्हणून सहभागी होत असतात. आपल्या वयाची अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपले नाव मतदार यादीत नोंदवणं आवश्यक आहे, कारण आपलं नाव मतदार यादीत नोंदवलं नाही तर मतदानाच्या पवित्र हक्कापासून आपण वंचित राहू शकतो. नव्याने मतदार झालेले युवक फार मोठ्या उत्साहात मतदान प्रक्रियेत सहभागी होतात, मात्र पुढे पुढे त्यांचा मतदान प्रक्रियेतील सहभाग कमी होत जातो. देशातील प्रत्येक मतदार सहभागी झाल्यास निवडणूक निकाल अधिक पारदर्शकपणे दिसून येईल. देश के भाग्य विधाता अब जागो प्यारे मतदाता, बच्चा बच्चा करे पुकार, मत डालना तुम हर बार. आपल्या देशामध्ये निवडणुका घेण्यासाठी निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे. आयोगाची अशी अपेक्षा आहे की प्रत्येक मतदार मतदानासाठी आलाच पाहिजे व त्याने मतदान केलंच पाहिजे. खरं तर मतदानाचा दिवस हा एखाद्या उत्सवाप्रमाणेच साजरा केला पाहिजे. पुरुष असो वा स्त्री, मतदान आहे प्रत्येकाची जबाबदारी. खरोखर प्रत्येक नागरिकांनी केलेल्या मतदानानुसारच त्या प्रत्येक क्षेत्रातील प्रतिनिधी निवडला जात असतो. म्हणूनच योग्य त्या प्रतिनिधीला पाठवण्याचं काम निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून करणं गरजेचं असतं. प्रत्येक क्षेत्राच्या विशिष्ट अशा समस्या असतात, त्या समस्या सोडवण्यासाठी स्थानिक प्रतिनिधी असणं गरजेचं असतं. या सर्वांची जाणीव असणारा व्यक्ती म्हणजेच जागरूक मतदार होय. प्रत्येक नागरिक जर जागरूक झाला तरच तो योग्य प्रतिनिधी निवडू शकतो. चला तर मग शपथ घेऊया, जास्तीत जास्त लोकांना मतदान करण्याविषयी जागरूक करूया. आई माई ताई अक्का, विचार करा एकदा पक्का, एकमेकांना जागृत करूनी मतदानाचा वाढवा टक्का, मतदानाचा वाढवा टक्का. चला उठा आता जागे व्हा, मतदान करण्यास सज्ज व्हा.